एका खतरनाक सेलिब्रेशनचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय, ज्यामध्ये मुलीच्या आईनं घेतलेला बदला पाहून तुम्हीही चक्रावून जाल. सगळी दुनिया जरी विरोधात गेली तरी आपले आईवडील आईवडीलच असतात, जे आपल्यावर विश्वास ठेवतात. लाख वेळा आपण हरलो तरी आपल्याला जिंकण्याची आशा करणारे हे फक्त आई वडीलच असतात. अशाच एका आईचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. आपल्या मुलीला मुद्दाम नावे ठेवणाऱ्या शेजाऱ्यांचा निकाल लागल्यानंतर जागीच पाण उतारा केला. या एका व्हिडिओनं नेटकऱ्यांचं लक्ष वेधलंय. मुलीची आई शेजारणीच्या घरासमोर जाऊन मोठमोठ्यानं ढोल वाजवताना दिसतीये. यावेळी शेजारीण काहीही बोलत नाही, फक्त बघत उभी आहे. यावेळी मुलगी आईला असं करण्यापासून रोखतीये, मात्र आई काही ऐकायला तयार नाहीये. आपल्या मुलीला नावं ठेवणाऱ्या शेजाऱ्यांना चांगलाच धडा शिकवण्याचं तिने ठरवलंय.
সবাইকে শোনো, তিনবার ফেল করে একবার পাশ করেছে মাধ্যমিকে, সাল লিস্টে পাশ করেছে। বলেছে, আমার মেয়ে ফেল করবে, ফেল করবে, ফেল করবে। দেখিয়ে দিলাম, আমার মেয়ে পাশ করেছে। আমার মেয়েকে নিয়ে আমার মেয়ে পাশ করেছে, পাশ করেছে।
Bureau report, news desk, महानगरची lifeline, metro news.